हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट देणार आहे की सेकंड रिस्पॉन्स शीट तुमची कधीपर्यंत येणार आहे याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओ अपडेट देणार आहे. त्यानंतर मित्रांनो Before Normalization जरी तुम्हाला कमी मार्क असतील तरी सुद्धा तुम्हाला कशा प्रकारे संधी भेटू शकते याच्याविषयी सुद्धा संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो मित्रांनो तुम्हाला टेस्टबुकच्या मॉक टेस्ट विषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायचे आहे तर कुपन कोडमध्ये A N I ten type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा, जिल्हा न्यायालय, railway, M P S C अशा सर्व एक्झामची तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, सर्व लिंक तिथून चेक करा. इयरली टेस्टबुक पास एकशे पंच्याहत्तर रुपीजमध्ये भेटेल आणि इयरली टेस्टबुक पास प्रो दोनशे त्रेसष्टमध्ये भेटेल. सिलेक्शन पाओ, फुल रिफंड ले जाओ. तो तर बघा मित्रांनो, आता जिल्हा न्यायालय भरतीची जी दोन हजार चोवीसची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे, तर बघा या ठिकाणी आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आहोत. या ठिकाणी बघा बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहे. या ठिकाणी ज्यावेळेस मी या ठिकाणी क्लिक करतो तर त्यावेळेस बघा मित्रांनो ही जी साईट आहे ती आत्ता सध्या लोड खात आहे, साईट ओपन होत नाही. मी खूप वेळा प्रयत्न केला परंतु ही साईट काही ओपन होत नाही. याचा अर्थ मित्रांनो असा आहे की तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती लवकरच येणार आहे. कदाचित आज, उद्या किंवा एक दोन दिवसामध्ये सुद्धा मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जाहीर होण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत. कारण की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साईट लोड खात आहे, साईट अजिबात ओपन होत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साईट ओपन होत नाही, this site can't be reached. तर या ठिकाणी बघा मी खूप वेळा प्रयत्न केला परंतु मित्रांनो सेम रिझल्ट येतोय. आता आपण या ठिकाणी क्लिक करून ठेवूया, तोपर्यंत आपण Before Normalization विषयी अपडेट पाहूया. तर बघा जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस जर Before Normalization, तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो जर Before Normalization कमी मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता आहे का, कोणत्या कारणामुळे संधी आहे हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जागा बघू शकता मित्रांनो, जागा जवळपास पाच हजार सातशे प्लस आहेत, सात पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो पाच हजार सातशे गुणिले ज्यावेळेस मित्रांनो आपण सात करतो तर त्यावेळेस मित्रांनो चाळीस हजार असं उत्तर येतं. तर मित्रांनो जवळपास चाळीस हजार विद्यार्थ्यांची निवड ही होणार आहे, जा जणांची निवड होणार आहे. जवळपास जागा आहेत पाच हजार सातशे प्लस, म्हणजे सेकंड राऊंड किंवा नेक्स्ट प्रोसेससाठी जवळपास चाळीस हजार विद्यार्थी हे इलिजिबल होणार आहेत. तर ठीक आहे, त्यानंतर बघा सर्व प्रोसेस होण्यासाठी महिन्याचा कालावधी महिनाभराचा कालावधी लागू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा मित्रांनो आता पहिली उत्तरपत्रिका तुमची आली आहे, त्यानंतर आता दुसरी उत्तरपत्रिका येण्याची सर्व विद्यार्थी वाट बघत आहेत. त्यानंतर मग तुमचं नॉर्मलायझेशन होणार, त्यानंतर मग तुमचा फायनल लेखीचा निकाल लागणार आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट असेल, स्वच्छता चाचणी असेल, या सर्व पुढच्या प्रोसेस आहेत. म्हणजे मित्रांनो या सर्व प्रोसेस होण्यासाठी अजून कालावधी जाऊ शकतो, महिनाभराचा कालावधी जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा नॉर्मलायझेशन फॉर्म्युलाचा वापर करून सर्व शिफ्टच्या पेपरचा ॲव्हरेज काढला जाईल.
ठीक आहे, त्यानंतर बघा तुमची जी शिफ्ट होती, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जवळपास तीन शिफ्टमध्ये पेपर दिलेला आहे. काही विद्यार्थ्यांना हार्ड शिफ्ट असेल, काही विद्यार्थ्यांना मॉडरेट शिफ्ट असेल, तर काही विद्यार्थ्यांना इझी शिफ्ट असेल. तर आता या कॅल्क्युलेशन कसं होणार बघा, तुमच्या सर्व शिफ्टचा ॲव्हरेज कसा काढला जातो ते बघा. कॅल्क्युलेशन करतात आणि बघतात की कोणत्या शिफ्टमधील विद्यार्थ्याला जास्त मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, शिपाईचा पेपर तीस पैकी होता तर तीस पैकी पंचवीस, अठ्ठावीस, तीस मार्क मिळाले. ठीक आहे, आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना आठ, नऊ, दहा, बारा, सतरा मार्क, एखाद्याला एकवीस असे मार्क सुद्धा मिळालेले आहेत. तर बघा बाकी सगळे आठ, नऊ, दहा वरती आहेत, त्यांना हार्ड शिफ्ट समजली जाते कारण त्यांना मार्क कमी मिळाले आहेत. जास्तीत जास्त मार्क घेत आहेत त्या शिफ्टला त्या शिफ्टला सगळ्यांना जास्त कसे काय मिळतील, कारण ती शिफ्ट कशी असेल मित्रांनो, तर ती शिफ्ट सोपी असेल. सर्व शिफ्टचा डेटा घेऊन नॉर्मलायझेशन केलं जातं फॉर्म्युलाचा वापर करून, तुम्हाला सर्वांना तो फॉर्म्युला माहीतच आहे. ठीक आहे, आता बघा ज्यांचा मॉडरेट लेवलची शिफ्ट होती, म्हणजे मॉडरेटमध्ये ते विद्यार्थी होते, म्हणजे ते कमीमध्ये पण नाहीत आणि जास्तमध्ये पण नाहीत, त्यांच्या मार्कमध्ये जास्त बदल होणार नाही मित्रांनो. झाले तर एका पॉइंटने होईल, एकत्र एक मार्क एखादा वेळेस एक मार्क कमी होईल किंवा एक मार्क वाढेल, ज्यांचा मॉडरेट म्हणजे मीडियम लेवलचा पेपर आहे, त्यामुळे त्यांना जास्त काय फरक पडणार नाही. फरक कोणाला पडणार आहे मित्रांनो, ज्यांचा पेपर हा हार्ड शिफ्टमध्ये होता आणि इझी शिफ्टमध्ये होता, या दोन शिफ्टमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्त फरक पडेल. ठीक आहे, मग आता तुमची तुम्हाला जर मार्क कमी मार्क मिळाले तर त्यांच्या तुलनेमध्ये तुमची शिफ्ट अवघड होती, तुमची शिफ्ट हार्ड कन्सिडर केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कमी मार्क मिळाले. मग कमी मार्क मिळाले मग कमी मार्क मिळाले की गुण कसे मिळतील मित्रांनो, तर तुमचे गुण त्यांच्या फॉर्म्युलानुसार ऑटोमॅटिकली वाढवले जातील. ठीक आहे, आता बघा म्हणजे तुम्हाला जर आता सध्या Before Normalization जर सहा सात मार्क असतील तर त्याची शक्यता आहे की अकरा होतील, बारा होतील. तुम्हाला जर दहा मार्क असतील तर शक्यता आहे की तुमचे पंधरा होतील, सोळा होतील. आणि जर तुम्हाला आत्ता जास्त मार्क पडले असतील तर शक्यता आहे की तुमची जी शिफ्ट होती ती सोपी असू शकते. तुमची शिफ्ट जर सोपी कन्सिडर झालेली असेल तर तुम्हाला तुम्हाला जर आत्ता ऑलरेडी तीस पैकी सत्तावीस अठ्ठावीस मार्क मिळाले असतील तर शक्यता आहे की तुमचे मार्क एकोणीस वीस वर सुद्धा येऊ शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा जास्त फरक पडणार नाही कारण हा शंभर मार्कचा किंवा दोनशे मार्कचा पेपर नाहीये. वाढून वाढून मित्रांनो तुमचे पाच ते सहा सहा मार्क वाढतील किंवा पाच ते सहा मार्क कमी होतील. खूप मोठा मित्रांनो फरक होणार नाहीये. नॉर्मलायझेशन मध्ये एकतर तुमचे पाच सहा मार्क वाढतील किंवा कमी होतील, जास्तीत जास्त पाच ते सहा मार्क वाढू शकतात, कारण की ऑलरेडी तुमचा जो पेपर आहे मित्रांनो तो खूप कमी मार्कचा आहे, असं पण नाही की खूप जास्त मार्काचा पेपर वगैरे आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा त्यामुळे जर मित्रांनो जर सात मार्क असतील, आठ मार्क असतील तरी घाबरून जाण्याचं कारण नाहीये, कारण की तुम्हाला सर्वांना माहित आहे पाठीमागे जी तलाठी भरती झाली होती त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन कशा प्रकारे झाले होतं. काही विद्यार्थ्यांना एक्झाममध्ये मार्क्स कमी पडले होते, परंतु ज्यावेळेस नॉर्मलायझेशनची यादी आली त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांचे खूप जास्त प्रमाणामध्ये मार्क्स वाढले होते.
त्याच्यामुळे यावेळेस सुद्धा असं सुद्धा होऊ शकतं किंवा काही सांगता येत नाही मित्रांनो. ज्यावेळेस नॉर्मलायझेशन यादी येईल त्यावेळेसच सर्व गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे, तुम्ही सुद्धा मित्रांनो कट ऑफ मध्ये बसू शकता, कारण तुमचे आठ मार्क वरून तेरा मार्क सुद्धा होऊ शकतात आणि तुम्ही सुद्धा बसू शकता, कारण की जवळपास मित्रांनो चाळीस हजार विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. हे हे मित्रांनो आपण शिपाई पदासाठी सांगितलं आहे, आठ मार्क वरून तेरा मार्क वर सुद्धा तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, आणि तुम्हाला जर ऑलरेडी मित्रांनो तेवीस मार्क आहेत, पंचवीस मार्क असतील तरी पण घाबरायची काही गरज नाही, कारण कदाचित तुमची जी शिफ्ट आहे मित्रांनो ती जरी सोपी असली तरी येऊन येऊन तुम्हाला पुन्हा अठरा वरती येताल आणि तुम्ही सुद्धा बसून जाताल. तर हे झालं मित्रांनो कमी मार्क असणे, जास्त मार्क्स असणे नॉर्मलायझेशन विषयी. आता मित्रांनो तुमच्या जे नॉर्मलायझेशन कशा प्रकारे होतं याच्याविषयी मित्रांनो आपण जवळपास सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. जरी कोणत्या विद्यार्थ्याला काही डाऊट वाटत असेल तरी त्या विद्यार्थ्याने नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारावं. तर बघा या ठिकाणी आपण मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण त्या साईटवरती क्लिक केलं होतं, तर मित्रांनो परत एकदा सेम एरर येते. तुमच्यासोबत पण असं होतंय का मित्रांनो? तुम्हाला एक काम करायचं आहे की ही जी वेबसाईट आहे बघा Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवरती मित्रांनो तुम्हाला जायचं आहे आणि ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर असेल त्याच्यावरती ही वेबसाईट ओपन करा, कोणत्याही ब्राउझरवरती केलं तरी चालेल. फक्त कमेंट करून सांगा की तुमच्यामध्ये ही वेबसाईट ओपन होते की नाही, का तुम्हाला पण सेम एरर पाहायला मिळते मित्रांनो, हे तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही आपला हा जो व्हिडिओ बघताय तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बघताय आपल्याला समजलं पाहिजे मित्रांनो की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपला व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यामधून विद्यार्थी आपले व्हिडिओ वॉच करतात हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यामुळे तुमचा जिल्हा कमेंटमध्ये मेन्शन करा आणि त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम्हाला सुद्धा ही सेम एरर येते का कमेंट करून नक्की सांगा. तर बघा जर अशा प्रकारे एरर येते याचा अर्थ मित्रांनो असा आहे की काहीतरी सिस्टीममध्ये अपडेट होत असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीटची जी चान्सेस आहेत मित्रांनो खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत की सेकंड रिस्पॉन्स शीट ही लवकरच जाहीर होऊ शकते. या व्हिडिओमध्ये जर मित्रांनो तुम्हाला काही डाऊट वाटला असेल कमेंट सेक्शनमध्ये विचारा. Thank you so much, धन्यवाद.